नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jadhav Guruji यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. एक ते शंभर रोमन संख्या. एकसाठी आय, दोन डबल I, तीन ट्रिपल I, चार I V, पाच व्ही, सहा व्ही आय, सात व्ही आय आय, आठ व्ही ट्रिपल I, नऊ I x, दहा यक्स, अकरा यक्स I, बारा यक्स I I, तेरा यक्स ट्रिपल I, चौदा यक्स I V, पंधरा यक्स व्ही, सोळा यक्स व्ही आय, सतरा यक्स व्ही आय आय, अठरा यक्स व्ही ट्रिपल I, एकोणीस यक्स I x, वीस यक्स यक्स, एकवीस यक्स यक्स I, बावीस यक्स यक्स I I, तेवीस यक्स यक्स ट्रिपल I, चोवीस यक्स यक्स I V, पंचवीस यक्स यक्स व्ही, सव्वीस यक्स यक्स व्ही आय, सत्तावीस x x V I I, अठ्ठावीस x x V triple I, एकोणतीस यक्स यक्स I x, तीस ट्रिपल एक्स, एकतीस ट्रिपल एक्स I, बत्तीस ट्रिपल एक्स डबल I, तेहतीस ट्रिपल एक्स ट्रिपल I, चौतीस ट्रिपल एक्स I V, पस्तीस ट्रिपल एक्स व्ही, छत्तीस ट्रिपल एक्स व्ही आय, सदतीस triple X V I I, अडतीस triple X V triple I, एकोणचाळीस ट्रिपल एक्स I x, चाळीस एक्स एल, एक्केचाळीस एक्स एल I, बेचाळीस एक्स एल I I, त्रेचाळीस एक्स एल ट्रिपल I, चव्वेचाळीस एक्स एल I V, पंचेचाळीस एक्स एल व्ही, शेहेचाळीस एक्स एल व्ही आय, सत्तेचाळीस X L V I I, अठ्ठेचाळीस X L V triple I, एकोणपन्नास एक्स एल आय एक्स, पन्नास एल, एकावन्न एल आय, बावन्न एल आय आय, त्रेपन्न एल ट्रिपल I, चोपन्न एल आय व्ही, पंचावन्न एल व्ही, छप्पन्न एल व्ही आय, सत्तावन्न एल व्ही आय आय, अठ्ठावन्न एल व्ही ट्रिपल I, एकोणसाठ एल आय एक्स, साठ एल एक्स, एकसष्ट एल एक्स आय, बासष्ट एल एक्स आय आय, त्रेसष्ट L X I I I, चौसष्ट एल एक्स आय व्ही, पासष्ट एल एक्स व्ही, सहासष्ट एल एक्स व्ही आय, सदुसष्ट L X V I I, अडुसष्ट L X V triple I, एकोणसत्तर एल एक्स आय एक्स, सत्तर एल एक्स एक्स, एकाहत्तर एल एक्स एक्स आय, बहात्तर L X X I I, L X X triple I, चौऱ्याहत्तर L X X I V, पंच्याहत्तर एल एक्स एक्स व्ही, शहात्तर L X X V I, सत्याहत्तर L X X V I I, अठ्ठ्याहत्तर L X X V triple I, एकोणऐंशी L X X I X, ऐंशी एल ट्रिपल एक्स.
एक्क्याऐंशी एल ट्रिपल एक्स I, ब्याऐंशी L triple X I I, त्र्याऐंशी L triple X triple I, चौऱ्याऐंशी L triple X I V, पंच्याऐंशी एल ट्रिपल एक्स व्ही, ऐंशी L triple X V I, सत्याऐंशी L triple X V I I. सर्वात जास्त रोमन संख्या चिन्ह असलेली संख्या L triple X V triple I, L triple X I X एकोणनव्वद आणि नव्वद एक्स सी, एक्क्याण्णव एक्स सी आय, ब्याण्णव एक्स सी आय आय, त्र्याण्णव एक्स सी ट्रिपल I, चौऱ्याण्णव एक्स सी आय व्ही, पंच्याण्णव एक्स सी व्ही, शहाण्णव एक्स सी व्ही आय, सत्त्याण्णव x C V I I, अठ्ठ्याण्णव X C V triple I, नव्याण्णव एक्स सी आय एक्स आणि शंभर सी, दोनशे डबल सी, तीनशे ट्रिपल सी, चारशे सी डी, पाचशे डी, सहाशे डी सी, सातशे डी सी सी, आठशे डी ट्रिपल सी, नऊशे सी एम आणि एक हजार एम. धन्यवाद मित्रांनो. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.